नमस्कार तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज आपलं मलकापूर आपलं स्वागत आहे शिवसेनातर्फे हे अनोखं आंदोलन करण्यात आलं कारण रुग्णालयातील डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांकडून रुग्णांना किरकोळ तपासणीसाठी सुद्धा बुलढाण्याला रेफर केलं जातं शिवसेना उपजिल्हाप्रमुख गजानन ठोसर यांनी आठ दिवसात रुग्णालयाची परिस्थिती सुधारली नाही तर तोडफोड आणि ताला ठोको आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे शनिवारी रात्री दोन डिलिव्हरी रुग्णांना डॉक्टर अनुपस्थित असल्याने बुलढाण्याला पाठवण्यात आलं ज्यामुळे रुग्णांना आर्थिक व मानसिक त्रास सहन करावा लागला शिवसेनेने मागणी केली आहे की रक्तपेढी सुरू करावी सोनोग्राफी तज्ज्ञांची नियुक्ती करावी आणि बिघाड झालेल्या मशिनरी त्वरित सुरू कराव्यात या आंदोलनात मोठ्या संख्येने शिवसैनिक उपस्थित होते तर पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता आपला मलकापूर न्यूज जनतेच्या प्रश्नांवर ठाम आवाज मलकापूर उपजिल्हा रुग्णालय हे रेफर टू बुलढाणा बंद असून इथे कोणत्याही डॉक्टर उपस्थित राहत नाही उपस्थित राहत नसल्याने या कर्मचाऱ्यांवर कोणाचाही वचक राहिला नाही रुग्णालय अधीक्षक डॉक्टर उंबरकर आहे हे नेणं ने करतात तिथून ते वाट ठेवू शकत नाही येथील कर्मचाऱ्यांची अरेरावी आणि मनमानी चालू आहे सामान्य नागरिकांशी आलेल्या रुग्णांशी ते अरेरावीची भाषा करतात आणि रेफर टू बुलना पाठवून देतात पाठवून दिल्यावर त्यावर त्या गाडीच्या सोबत एकही कोणी डॉक्टर जात नाही कोणी जात नाही मधार डिलिव्हरी झाली म्हणजे त्या पेशंटच्या जीवाशी नेता होतो असाच प्रकार शनिवारी रात्री घडला आहे मुस्लिम समुदायाची एक व्यक्ती डिलेवरीसाठी आली होती डिलेवरीसाठी आली असताना नऊ वाजता तिला दाखवायचं भरती करण्यात आलं दवाखान्यात एकही एक स्त्री रोग तज्ञ उपलब्ध नव्हता मी स्वतः अकरा वाजता इथं आलो डॉक्टर उंबरकर यांना फोन लावला डॉक्टर उंबरकर म्हणजे रुग्णालय चपासणीसाठी डॉक्टर येऊन राहिले डॉक्टर येऊन राहिले तो तो आला तर नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर आला आता मला सांगा नेत्ररोग तज्ज्ञ आला म्हणजे भूग्याला पट्टी लागलं आणि डोक्याला पट्टी बांधण्याचा हा दुसरा एक प्रकार आहे म्हणजे तो नेत्ररोग तज्ञा स्त्री रोगाची डिलिव्हरी करणार आहे का त्यांनी लगेच रेफर टू बुलढाणा असं पत्र लिहून दिलं आणि बच्च्याची बच्चे की जान जो आहे खत्रेमय हिंदी मध्ये सांगितलं की बाळाचा जीव जो आहे तो धोक्यात आहे तुम्ही बुलढाणा सुद्धा पोहचू शकत नाही आणि मग त्या बाईला आम्ही घाबरलो आम्ही त्याला खासगी हॉस्पिटलमध्ये नावण्यात घेऊन गेलो रावखान्यात तिथं चाळीस हजार रुपये डॉक्टरांनी सांगितले चाळीस हजाराची तिची व्यवस्था नव्हती एक अक्रम खान म्हणून त्यांनी तीस हजार रुपये पॅकेज मध्ये ठरवलं पॅकेज मध्ये ठरवून तिची बीपी नॉर्मल करण्यात आली नंतर सिजन करून तिला मुलगा झाला आता आई आणि बाळाची तब्येत व्यवस्थित आहे पण या डॉक्टर लोकांची हे मनमानी झालेली आहे आम्ही आता आठ दिवसाचा एकदम शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं दिलेला आहे आठ दिवसात जर यांनी यांची ही परिस्थिती सुधारली नाही तर आठ दिवसाने आम्ही या दाफाईने तोडफोड करणार आहे होणारा परिणामात शिवसेना जबाबदार राहणार नाही हे आम्ही यांना निश्चित सांगितलेलं आहे डॉक्टरांचं म्हणणं आहे की आमच्या इथं पाच डॉक्टर आहे ते ऑन कॉल येतात आम्ही ऑन कॉल केल्यावर त्यांना पंधराशे रुपये मानधन मिळते मग आम्ही म्हटलं की शनिवारी कोणाला तुम्ही कॉल केले आणि जे कॉलवर हजरच राहत नसतील एखाद्या डॉक्टरचा काही प्रॉब्लेम असेल त्यांनी सांगितलं मिलिंद पाटीलकडे एक दुसरा डिलिव्हरी पेशंट आलेला होता नॉर्मलचा म्हणून मिलिंद पाटील आले आणि मग बाकीचे चार डॉक्टर जे आहे ते चार डॉक्टर का आले आणि फक्त ते मानधनच घेतात काय फक्त आणि जनतेचा त्यांना काही स्वर स्वयंसुतक नाही काय इथल्या कर्मचाऱ्यांशी खासगी डॉक्टरांचे लागे बांधे झालेले आहे इथून यांनी पाठवलं म्हणजे यांना यांचं कमिशन मिळून जाते असा माझा स्पष्ट आरोप आहे त्यांनी डिटेल्स सांगितलं नाही त्यांना आम्ही सांगितलं जे डॉक्टर आहे त्यांची लिस्ट आणि त्यांचा मोबाईल नंबर बोर्ड तिथे लावा जेणेकरून जे पेशंट येतील ज्यांना सुविधा भेटत नाही ते स्वतः त्यांना त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करतील आता हेच बघायचं आहे की डॉक्टर तिथे लिस्ट आणि बोर्डावर त्यांचा मोबाईल नंबर टाक लावते की नाही पाच डॉक्टर त्या दिवशी ऑन कॉल होते असं त्यांचं म्हणणं आहे मी त्यांचं आता माहिती मागितलेली आहे आणि त्या पाचही डॉक्टरांची तक्रार आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक यांच्याकडे करणार आहे जसं आम्ही आज इथं आंदोलन केलं तसं आम्ही जिल्हा शल्य चिकित्सकांना सुद्धा जाऊन भेटणार आहे इथला कारभार त्यांचा हा सवाट्यावरचा कारभार हा त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहे पाच डॉक्टर जर ऑन कॉल होते मग एक आला नाही तर चार यायला पाहिजे होते त्या चारला कॉल केले का तुम्ही त्याचा आम्हाला लिहिून माहिती द्या आणि असे जर डॉक्टर ऑन कॉल येत नसतील तर त्यांना पंधराशे रुपये मानधन देऊन त्यांना कशाला जनतेचे पैसे त्यांना देव देत आहे दुसरे डॉक्टर यायला तयार असतील त्या दुसऱ्या डॉक्टरांना हे करा अशी आमची आता मागणी